दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik च्या पंचवटी शिवारातील आडगाव येथे नवीन वर्षानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. आडगाव येथील आडगाव शिवजयंती उत्सव समिती अध्यक्ष तथा अतुल दादा मते युवा मंच संचालक अतुल दादा मते यांच्या वतीने नवीन वर्षात दिनांक एक जानेवारी ते सात जानेवारी या दरम्यान आडगाव महोत्सव दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले. या महोत्सवात दररोज विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले असून यात पहिल्या दोन दिवशी भव्य अशा कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर कुस्ती स्पर्धा आयोजन तसेच भव्य अशी बॉडी बिल्डिंग व रस्सीखेच स्पर्धा देखील घेण्यात आली. महोत्सवाच्या पाचव्या दिवशी सकाळच्या सत्रात व्हॉलीबॉल स्पर्धा व मर्द मराठ्यांची पोरं फेम गायक अभिजित जाधव, अमर जाधव यांचा भव्य असा गीतांचा कार्यक्रम संपन्न झाला. या महोत्सवाचा नागरिक अगदी आतोनात आनंद घेत असून महोत्सवाच्या सहाव्या दिवशी महिलांच्या आवडतीचा खेळ म्हणजे क्रांती नाना माळेगावकर यांचा भन्नाट असा कार्यक्रम खेळ रंगला पैठणीचा न्यू होम मिनिस्टर हा कार्यक्रम अगदी थाटात पार पडला. तर या महोत्सवाच्या शेवटच्या दिवशी गीत गायनाचा कार्यक्रम देखील अगदी जल्लोषात संपन्न झालाय. या गीत गायनाच्या कार्यक्रमाचा पुरेपूर आनंद नागरिकांनी घेतलाय. या गीत गायनाच्या कार्यक्रमाला ॲडव्होकेट नितीन ठाकरे, रंजन ठाकरे, श्री रामानंदजी महाराज, अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड, Nashik भाजपा महिला अध्यक्ष सोनाली राजे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी आडगाव महोत्सव दोन हजार चोवीसचे आयोजक अतुल दादा मते यांच्या हस्ते प्रमुख पाहुणे व मान्यवरांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
ते खूप आमची जमीन आहे. त्याच्यामुळे जसं मी म्हटलं, खूप येणं असतं माझं आणि अतुल दादांनी मला या कार्यक्रमाला बोलवलं. एंट्री केल्या केल्या महाराजांचा इतका सुंदर पुतळा बघून खरंच डोळे दिपले माझे. दादा, सर्व खेळ, जसं दादांनी सर्वांनी सांगितलं की तुम्ही आज मैदानी खेळ आणि लोकांना आज मैदानात आणलं, खरंच काळाची ही खूप गरज आहे, या फेस्टिवलची गरज आहे. तुम्ही लोकल टॅलेंटला वाव देताय ह्या गोष्टीसाठी. आणि प्राजक्ताताई, तुमचं कौतुक तर करावं तेवढं थोडंच आहे.
कारण पहिल्यांदाच पहिलंच वर्ष आहे आणि दादांबद्दल तर मी काय बोलणार, इतकी सामाजिक कामं ते करतायत. आता मगाशी बसलो होतो तेव्हा ताईंनी सांगितलं की लॉकडाऊनमध्ये सुद्धा अनेक सामाजिक उपक्रम दादांमार्फत राबवले गेले. मला वाटतं रुग्णवाहिका सुद्धा दादांनी चालू केली, त्याबद्दल खूप कौतुक वाटतं. मी कायम असं म्हणत असते की ज्या समाजात आपण राहतो त्या समाजासाठी काहीतरी करणं हे आपलं देणं लागतं आणि खरोखर हीच जाणीव ठेवून तुम्ही काम करत आहात, याबद्दल खरंच खूप कौतुक वाटतं दादा. तुमचं हे काम, तुमची ही सामाजिक उपक्रम, तुमची ही सामाजिक कामं अशीच चालू राहू द्यात.
खर खरं तर पहिल्या दिवसापासून अगदी कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, रस्सीखेच, करिअर गायडन्स, कुस्ती, बॉडी बिल्डिंग आणि होम मिनिस्टर क्रांती माळेगावकरांचा कार्यक्रम असेल किंवा आजचा या सर्व कलाकारांचा कार्यक्रम असेल, अत्यंत उत्कृष्ट असं नियोजन या ठिकाणी पहिल्यांदाच आडगावमध्ये अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी अतुलदादा मते आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी आयोजित केला आणि तो अत्यंत यशस्वीपणे या ठिकाणी पार पडत आहे. त्याबद्दल मी अतुलदादा मते आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं आपल्या सर्व उपस्थित प्रेक्षक रसिकांच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो.
आडगाव महोत्सवाच्या निमित्तानं गेल्या सात दिवसापासून क्रीडा आणि कला क्षेत्रामधले वेगवेगळे कार्यक्रम बघतो आहोत. अतुलजी मते आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी हा जो काही उपक्रम हाती घेतला आहे त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे मला वाटतं महापालिका क्षेत्रामध्ये असणारं हे आडगाव गाव, परंतु अशा प्रकारच्या महोत्सवाचं आयोजन हे पहिल्यांदाच इथं होतंय आणि त्याकरता आपण सगळ्यांनी एकदा त्यांना जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक केलं पाहिजे.
अतिशय सुंदर असे कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेले आहे. त्याच्यामध्ये क्रीडा स्पर्धा असतील, शारीरिक कौ शरीर सौष्ठवाबद्दलची माहिती असेल, वेगवेगळे खेळ असतील, हे सगळं गेल्या चार पाच दिवसापासून होतं आहे. आणि आज या ठिकाणी सांगीतिक मेजवानी ही दिली गेलेली आहे. त्याच्यामध्ये ऋषिकेश रिकामेसारखा आपल्या पंचक्रोशीमधलाच एक तरुण मुलगा जो आमच्या के टी एच एम कॉलेजचा आहे, माजी विद्यार्थी आहे आणि अतिशय गाजलेला तो गायक आहे.
आज या पवित्र अशा संध्याकाळच्या पर्वकालावर या व्यासपीठावर जो सोहळा संपन्न होत आहे त्यात अतुल दादा मते यांच्या कल्पनेतून साकारलेला हा सोहळा आणि या सोहळ्याला परमपूज्य बाबाजींच्या वतीने उपस्थित राहण्याचं सौभाग्य आम्हाला प्राप्त झालं. त्याचबरोबर आमचे विश्वस्त आदरणीय बाळासाहेबजी गामणे हे देखील या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचेही टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करूया. तर आज बाबाजींचा आशीर्वाद या कार्यक्रमाला आहे. मते परिवार यांच्या वतीने जो सोहळा सात दिवसापासून या ठिकाणी संपन्न होत आहे त्यामध्ये ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला त्यांचंही अभिनंदन आहे. एकच सांगू इच्छितो की आपण आयुष्यामध्ये सर्व काही करा, खेळा, अभ्यास करा, नोकरी करा, जॉब करा, बिझनेस करा, सगळं काही करा.
पण हो, नंतर आमदार पण हो आणि खासदार पण हो, बाळासाहेब मतेची इच्छा आहे.
या आडगाव महोत्सव दोन हजार चोवीस कार्यक्रमाला नागरिकांची रेकॉर्ड ब्रेक गर्दी पाहायला मिळाली. यावेळी Indian Idol fame Amrapali Pagare, Pratik Solse, Surabhi Kulkarni, Anjana Barlekar यांचा बहारदार गीत गायनाचा कार्यक्रम संपन्न झाला.
कार्य तयांचे सर्वांपेक्षा नेक आहे. फुले शाहू आंबेडकर यांचा आशीर्वाद आहे. लाखात एक असा शिवबाचा लेक आहे आणि अतुल दादा मते ह्या आडगावचं नाक आहे. आणि म्हणून काय म्हणायचंय, सर्वांच्या मनावर राज अतुल दादांनी आपल्या. म्हणून आज तू डॅशिंग दमदार, साऱ्यांच्या राज मनावर. आहे तू डॅशिंग दमदार, साऱ्यांच्या राज मनावर. कार्य करून महान त्यांनी आमचे अतुल दादा मते, आमचे अतुल दादा मते, हाय खरे शिवबाचे वाघ. आहा!
सगळ्यांच्या हात वरती.
नमस्कार, मी अमृता पगारे, इंडियन आयडल गायिका. मी आज आली आहे आडगाव nashik येथे दोन हजार चोवीसच्या महोत्सवाला. तर मला इथे येऊन खूप भारी वाटलं. म्हणजे इतकं मोठं फेस्टिवल, खूप दिवसातून इतका मोठा कार्यक्रम करतो आणि अतुल दादांनी मला इथे इन्व्हाइट केलं, मला खूप छान वाटलं. तर मी अतुल दादांचं thank you, त्यांना खूप धन्यवाद सांगू इच्छिते की त्यांनी मला इथे बोलवलं. आणि माझं असं म्हणणं आहे की इथून पुढे पण तुम्ही असंच मला प्रोग्राम देत राहा. आणि अतुल दादांचे सगळ्यांवर खूप मोठे उपकार आहेत. अतुल दादा खूप भारी माणूस आहे. तर मला इथे येऊन खूप भारी वाटलं. गाणे सगळ्यांचे खूप छान झाले आणि अतुल दादांनी कार्यक्रम खूप छान आयोजित केला. Thank you so much Atul.
Adgaon festival हा अतुल दादा मते यांच्यातर्फे या आडगाव पावनभूमीत अ, झाला आणि खूप बरं वाटलं की आम्हाला आमच्या कलाकारांना फेस्टिवल करण्याची संधी दिली व आणि मजा आली. खूप पब्लिक होती कार्यक्रमाला आणि अ, खूप मजा आली. आणि अतुल दादांवरती एक गाणं सादर केलं, त्या गाण्याला पण भारी रिस्पॉन्स आला. सो सगळ्यांचे
आणि तुम्ही आडगावचे ते सर, तर आडगावमध्ये प्रोग्राम करून कसं वाटलं आडगाव?
क्या बात आहे. ज्या ठिकाणी माझा जन्म झाला त्या ठिकाणी मला कार्यक्रम करण्याची संधी मिळाली. ज्या ठिकाणी मी जन्मलो, ज्या गावात मी वावरलो, ज्या माझ्या गावातल्या शाळेत मी शिकलो, आज अ, सगळं मला आठवलं, कारण ह्या गावात माझा जन्म झाला आणि आमची कर्मभूमी आडगाव आहे. आणि अ, आडगावच्या शाळेत मी शिकलेलो आहे. सर्वांना बघून सर्वांना सर्व खूप मजा आली कार्यक्रमाला.
आडगाव महोत्सव दोन हजार चोवीसमध्ये सलग सात दिवस विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून या महोत्सवाचा पुरेपूर आनंद नागरिकांनी घेतल्याने महोत्सवाच्या आयोजकांनी समाधान व्यक्त केले.
आडगाव महोत्सव गेल्या सात दिवसापासून या ठिकाणी चालू आहे, आपण सर्व बघताय. खऱ्या अर्थाने आडगाव महोत्सवाचं हे पहिलं पर्व म्हणता येईल आपल्या सगळ्यांना दोन हजार चोवीसचं. आम्ही सर्व ज्यावेळेस आडगाव महोत्सवाची तयारी करत होतो तर मला थोडी धाकधूक होती, शंका होत्या की लोकांचा प्रतिसाद आपल्याला कितपत मिळतो न मिळतो. पण आपण स्वतः पत्रकार आहात, पहिल्या दिवसापासून या ठिकाणी बघताय की लोकांनी आपल्या sports च्या ज्या स्पर्धा होत्या त्यासाठी असेल, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, त्या सर्व गोष्टींसाठी भरभरून प्रतिसाद दिला आणि उपस्थिती लावली. अक्षरशः सांस्कृतिक कार्यक्रमांना ग्राउंड अपूर्ण पडत होतं हे सुद्धा आपण या ठिकाणी बघितलं आहे. तर आता ज्यावेळेस मी लोकांशी भेटलो, सर्वांची चर्चा केली, तर लोकांची एकच मागणी होती की हा महोत्सव याच वर्षी नाही तर पुढच्या अनेक वर्षांपर्यंत कायमस्वरूपी असा चालला पाहिजे. आणि आपल्या सर्वांतर्फे मी सर्व नागरिकांना ग्वाहीसुद्धा दिली की पुढच्या एक जानेवारीला परत हा आडगाव महोत्सव आणखी दिमाखात आणि जोरात साजरा करू. आणि खऱ्या अर्थाने आज आपण जर सर्वांचे बघितलं की नागरिकांनी, पंचक्रोशीतील नागरिकांनी सर्वांनी इथं उपस्थित लावली, त्या खऱ्या अर्थाने त्या नागरिकांचा, त्या सर्व लोकांचा मी आभारी आहे की त्यांनी मला एवढं भरभरून प्रेम दिलं आणि या आडगाव महोत्सवात येऊन आपल्या महोत्सवाचा जो हे वाढवलं, महोत्सवाचं जी शोभा वाढवली त्याच्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. प्रत्यक्ष भेटून फोनद्वारे मला शुभेच्छा दिल्या, अभिनंदन केलं आणि आभार पण मानले की रोजच्या ज्या आमच्या दैनंदिन जीवनातून आम्हाला आपण सर्वांनी बाहेर काढून इथं स्टेजवरती आणलं, आमचा मनातला स्ट्रेस असेल किंवा मनातला विचार असेल, अगदी वयस्कर महिलासुद्धा, ज्येष्ठ महिलांनी सुद्धा याचे आभार मानले की आम्ही थोड्या वेळासाठी का होईना पण आमचं दुःख जे होतं ते आम्ही विसरून गेलो आणि इथं मनसोक्त आम्ही आनंद घेतला. पण आपण जसं म्हणताय की दरवर्षी आडगाव महोत्सवामध्ये एक दिवस हा शंभर टक्के हा महिलांसाठी असणार आहे, त्याच्यामुळे सर्व महोत्सव एका बाजूला आणि महिलांसाठी असलेला महोत्सव एका बाजूला होणार हे आम्ही शब्द देतो.
दादांनी नगरसेवक न होता आमदारकीचा फॉर्म भरावा आणि राजकीय क्षेत्रात यावा, आमचा पाठिंबा राहतो, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे सर?
नक्कीच लोकांचं लोकांनी जे आता सांगितलं, भूमिका मांडल्या, आमच्या युवा मंचानं भूमिका मांडल्या, हे लोकांचं आमच्याविषयी असलेलं प्रेम आहे. पण मी असं मानतो की कोणतीही काम करण्यासाठी कोणत्याही पदाचा गरज नसते. जर आपल्याला काम करायचं असेल खऱ्या अर्थाने तिथं नगरसेवक आणि आमदार काय, माणूस स्वतः जर उतरला तर सगळे कामं करू शकतो, तिथं कोणत्या प्रकारच्या पदाची गरज नाही. तिथल्या सर्व नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला, पण प्रतिसाद करण्यासाठी हे सर्व साम्राज्य उभं करताना खूप मोठी यंत्रणा आपल्या मागे लागत असते. तर मी खऱ्या अर्थाने अभिनंदन करेल आमच्या युवा मंचाचं. त्याच्यामध्ये आमचे प्रकाशजी मते असतील, विकी मते असतील, बबलू मते असतील, समाधान गावारे असतील, अभिजित मते असतील, सचिन कदम असतील, त्याच्यानंतर अनेक आमच्या युवा मंचाचे जे पदाधिकारी आहेत या सगळ्यांचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे. त्यांच्याशिवाय हा महोत्सव होणं ही गोष्ट अशक्य होती. त्यांनी म्हणजे वेळ काळ न बघता सगळ्या गोष्टी न जुमानता त्यांनी जीवाचं रक्ताचं पाणी केलं आणि या महोत्सवात चार चांद लावले. मी खऱ्या अर्थाने त्यांचे आभार मानत. धन्यवाद.
दरम्यान या आडगाव महोत्सव दोन हजार चोवीसच्या अगदी जल्लोषात समारोप झाला असून या कार्यक्रमाला गावातील तसेच आजूबाजूच्या परिसरातील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणेश खराट, Daksh News, आडगाव, Nashik.